नमस्कार, मी श्यामवडाळकर, अभिवाचक. आज मी आपल्यापुढे श्री सचिन देशपांडे यांची एक आणिक भावस्पर्शी हृदयस्पर्शी कथा सादर करीत आहे. कथेचं शीर्षक आहे भेट. दुपारची अडीच तीनची वेळ होती. पावसाळी कुंद दुपार, त्यातून ऑड डे, त्यामुळे कॅफेमध्ये अगदीच तुरळक डोकी होती. केनी जी लागला होता मागे आणि पुढे चटपटीत मुलं मुली उपस्थित लोकांना काय हवंय नको ते पाहत होती. तिच्यासाठी एकदम परफेक्ट वातावरण बनलं होतं टू स्टार्ट ए कन्व्हर्सेशन. तो समोरच बसला होता तिच्या, दोन्ही हातांनी का दोन्ही हातांनी कॉफीच्या रिकाम्या मगशी खेळत. चिडी चुप. Should I ask for one more coffee for you? तिनं विचारलं. त्याला खरं तर दुसरं काही न सुचून, oh sure, if you will give me a company then why not, तो उत्तरला. चला, काहीतरी विषय सुरू झाला असं वाटून मनातल्या मनात हुश्य करत तिने आणिक दोन कॅपेचिनो ऑर्डर केल्या. ती, तुमची मेट्रोमनीतली ॲड बघूनच, रादर ऐकूनच मी ठरवलं तुम्हाला भेटायचं. So interesting it was. तो, का बरं, एवढं काय होत त्यात? ती, अपेक्षेमध्ये लिहिलं की पाऊस ऐकता येणारी हवी, प्राजक्त श्वासात भरून घेणारी हवी, दिवसाच्या कुठल्याही प्रहरी कॉफी सुर्र करत पिता येणारी हवी, साबुदाणा खिचडी खाण्यासाठी उपासच असावा लागतो ही निव्वळ अंधश्रद्धा आहे हे मानणारी हवी, लता ग्रेट की आशा ने रफी सुपिरियर की किशोर कुमार हे असे फुटकळ आणि निरर्थक वाद घालत बसणारी नसावी. माय गॉड, किती ते प्रिसाईज असावं माणसाने. <laughs> तो, अच्छा, म्हणून आभाळ भरून यायची वाट पाहत होतात का तुम्ही या आपल्या पहिल्या भेटीसाठी? गेल्या रविवारी भेटायला बोलवत होतं तर नाही म्हणाला होतात तुम्ही. ती, ऑफकोर्स येस. टळटळीत दुपारी घाम निथळणाऱ्या अंगाने लोकांच्या गजबजाटात कुठल्याशा उडपी हॉटेलात तुम्हाला बोलवून तुमच्या रसिकतेचा अपमान नव्हता करायचा मला. तो, that's really great I must say. पण मग तुमची ॲडही काही कमी नव्हती हो. रस्त्यावरून कायम माझ्या बरोबरीने राहणारा हवा, कुठल्याही प्रसंगी मला एकटीला टाकून न पळून जाणारा हवा, माझ्या पावलांना कायम सरळ पडू देणारा हवा, स्पर्शाआधीही त्याच्या अंगाच्या धगीने मला माझ्या आसपास जाणवणारा हवा. मलाही फारच वेगळंपण जाणवलं होतं तुमच्या त्या ॲडमध्ये ते वाचल्या वाचल्यास. तो आणि ती, and thus we found that we are going to perfectly match with each other.
एकदमच बोलले दोघं आणि अगदी मनापासून हसले मोकळेपणाने. तेवढ्यातच जोराचा गडगडाट झाला बाहेर आणि तिच्या टेबलावरचा उपडा हात थरथरला. आधार शोधू लागला. त्याने पटकन त्याचा हात तिच्या उपड्या हातावर हलकेच ठेवला. कमालीची विश्वासार्हता जाणवली तिला त्या कोमट स्पर्शात. पाऊस सुरू झाला होता. त्याची सुद्धा म्हणजे पावसाची सुद्धा ही पहिलीच भेट होती जमिनीशी, अगदी या दोघांच्या भेटीसारखीच. बराच वेळ झाला होता एव्हाना. आता निघायला हवं होतं. त्याने त्याची व्हीलचेअर मागे घेतली, पण आता ती पुढे मात्र जाणार होती, फक्त तिच्या हाताने. तिने तिची वॉकिंग स्टिक अर्थात व्हाईट can fold करून तिच्या खांद्यावरच्या बॅगेत ठेवली, कारण आता ती जाणार होती फक्त त्याने दाखवलेल्या दिशेनेच. उठून उभी राहिली ती त्याच्या व्हीलचेअरचे हँडल्स पकडून. अगदी आत्तापासूनच ती त्याचे नसलेले पाय बनणार होती आणि तो होणार होता तिचे नसलेले डोळे. दोघं बाहेर आली तर पाऊस उघडला होता. तो पावसासारखा संयतपणे बरसला होता तिच्या अंतरावर आणि ती जमिनीसारखीच अधीरपणे घमघमली होती त्याच्या अंतरातून. धन्यवाद.